नाशिक शहराच्या तपोवन येथील हाय प्रोफाईल नक्षत्र अपार्टमेंटमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं मध्यवर्ती गुन्हे शाखा यांनी छापा टाकत कारवाई केली होती या प्रकरणात आरपीआयचे पदाधिकारी पवन क्षीरसागर आणि संशयित महिला कविता साळवे व अन्य इतर साथीदार यांच्यावर वेश्या व्यवसाय करत असल्याचे स्थानिक नागरिकांनी आरोप केले होते या संदर्भात संशयित आरोपी पवन क्षीरसागर आणि कविता साळवे यांच्यावरती नाशिकच्या आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता मात्र आज नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने या वेश्या व्यवसाय दोघांचीही व अन्य इतर साथीदारांची निर्दोष मुक्तता केली आहे सदर प्रकरणात आरोपींच्या बचावकामी ऍडव्होकेट यतीश देसले आणि ऍडव्होकेट दर्शना सिंग गुज्जर यांनी संशयित आरोपींची न्यायालयात बाजू मांडत त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे पाच चार पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी एका उच्छाभृत सो सोसायटीत कुंटनखाना चालतो सो, अशी गुप्त बातमी ही क्राईम मध्यवर्ती गुन्हे शाखेला मिळाली होती त्यानुसार त्या घरात त्या रेड करण्यात आली होती परंतु आज वर्षभरानंतर त्या गोष्टीचा निकाल मिळालेला आहे त्यात माझे पक्षकार मान्य पवन क्षीरसागर यांना देखील अटक करण्यात आली होती निव्वळ राजकीय द्वेषापोटी हा एक गुन्हा दाखल करण्यात आला होता परंतु आज रोजी आम्हाला न्याय मिळालेला असून सदर गुन्ह्यात पवन क्षीरसागर कविता साळवे यांची निर्दोष मुक्तता झाली आहे पुराव्याअभावी हा हा मुक्ततेचा आम्हाला निकाल मिळाला आत्ताच वकील साहेबांनी ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगितल्या मला असं वाटतं की आजच नाही गेल्या अनेक वर्षापासून ज्याचा हा भारत देश आपला स्वातंत्र्य झाला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलेलं आहे त्यामुळं त्या संविधानावर आमचा विश्वास आहे आमचा कायद्यावर विश्वास आहे आणि कायद्या कायद्याची आमची बाजू जी भक्कम होती ती भक्कम बाजू आमच्या वकील साहेबांनी मांडल्यामुळे आम्हाला खरोखर न्याय मिळालेला आहे ठीक आहे बदनामी होत असते परंतु मी ह्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कायदेशी कायदेशीर मार्गाने गेलेलं तरीही चांगलं असतं कोणाचं जर काही राजकीय द्वेष असेल तर मी या गोष्टी समजून घ्याव्या तसंच मी संबंध महाराष्ट्र नाही तर संबंध देशातील पोलिसांना आवाहन करतो की फक्त नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला नसून हा कायदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे आणि पूर्ण भारत देश हा कायद्याचा बालेकिल्ला झाला पाहिजे त्याच्यामुळं जो अन्याय अत्याचार लोकांकडून लोकांवर होतो माझ्यासारख्या एका प्रतिष्ठित व्यापाऱ्यावरती ठीक आहे आज मी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता जरी असलो तरी अशा पद्धतीने माझ्यावरती धनडे आरोप करून जी मला खोटं बोलून फोन करून बोलून घेऊन मला जी अटक केलेली होती आज ती गोष्ट कायद्याने सिद्ध करून दाखवली की त्या कोणत्या पूर्ण केसमध्ये कुठंच काही तथ्य आढळलं नाही त्यामुळे मी पुनश्च एकदा आमच्या वकील एक आम साहेबांचे आभार मानतो आणि पूर्ण भारत देश हा कायदेचा बालक किल्ला आहे असं जाहीर करतो जय हिंद दरम्यान तब्बल एकाच वर्षभरामध्ये ॲडव्होकेट यतीश देसले आणि दर्शना सिंग गुज्जर यांनी पवन क्षीरसागर आणि कविता साळवे यांच्यावर केलेले आरोप हे चुकीचे असल्याने त्यांची बाजू न्यायालयात मांडत त्यांना आरोपातून निर्दोष मुक्तता केली आहे तुषार ठेपले अटल न्यूज नाशिक